संभाजीनगरच्या राजकारणात दोन मित्रांची नेहमी चर्चा होते, ती कोणतीही निवडणूक असो, प्रदीप जयस्वाल आणि तनवाणी साहेब दोघंही मित्रांची नेहमी चर्चा होते. आता पुन्हा एकदा चर्चा होते, मात्र चर्चा वेगळी आहे. तुम्ही तुमच्या मुलासाठी आणि भावासाठी ज्या वार्डातून उमेदवारी मागतायत तिथून त्यांची मुले ही इच्छुक आहे. काय सगळी परिस्थिती?
परिस्थितीत तसं काही वाद नाही आहे. दोघेही नगरसेवक होणार आहे. माझा भाऊही नगरसेवक होणार आहे, माझा मुलगाही नगरसेवक होणार आहे आणि यांचा मुलगाही नगरसेवक होणार आहे. शेवटी प्रदीप जयस्वालने इथं कामं केलेले आहे. गुलमंडी जो प्रभाग आहे, थोडक्यात माझा भाऊ तिथं युतीच्या विरोधात अपक्ष म्हणून निवडून आला होता, तो आज आमच्या बरोबर आहे. माझा मुलगा तिथं कॉप आहे, 10 वर्षापासून तिथं काम करतो, तो प्रभागामध्येच आमचं वर्चस्व आहे. आता थोडक्यात जयस्वाल साहेबांच्या मुलांनी तिथं मागणी केलेली आहे, तर पक्ष निर्णय घेईल, आम्ही दोघेही बसून निर्णय घेऊ कोण कुठून निवडून येतो. आता जयस्वाल साहेब फक्त गुलमंडीचे आमदार नाही आहेत, पूर्ण मध्यचे आहेत, 25 प्रभागामध्ये त्यांचं वर्चस्व आहे. आम्ही एक बसून चर्चा करू, तो कुठून निवडून येतो किंवा त्याला कसं निवडून आणायचं किंवा माझ्या मुलाला कसं बसून निवडून आणायचं, ते आम्ही बसून चर्चा करून निर्णय घेऊ.
पण अपेक्षा आहे आणखी, कारण की अजून उमेदवारी जाहीर झाली नाही.
दोघंही. अजून उमेदवारी काही जाहीर झालेली नाही आहे. पक्षाकडे आता उमेदवारीचा अर्जच चालू आहे. थोडक्यात आतापर्यंत मीही आजही इथं आलेलो आहे आणि आजही प्रदीप जयस्वालला आज भेटलेलो आहे. थोडक्यात आतापर्यंत तुमच्या वर्तमानपत्रातूनच चालू होता आणि मी स्टेटमेंट देतो तर हे स्टेटमेंट देतो. आम्ही दोघेही स्टेटमेंट देत असताना आम्ही कधीही एकमेकांच्या विरोधात किंवा एकामेकांच्या बाजूने असं काही स्टेटमेंट दिलेलं नाही. आता आम्ही दोघेही बरोबर आहे. आम्ही दोघेही तुम्हाला सांगू लागलो की आम्ही बसून निर्णय घेऊ. आमचा निर्णय नाही झाला तर Eknath Shinde साहेब आहेत, आमचे प्रमुख नेते आहेत, ते जे निर्णय घेतील आम्हाला दोघांना मान्य असतील. हा गुलमंडी वार्ड किंवा एक प्रदीप जयस्वालचा मुलगा किंवा माझा मुलगा हा नगरसेवक व्हावा या हेतून आम्ही नाही आहे. शिवसेना पक्षाचा महापौर या शहरामध्ये कसं बसेल ते आमच्यासाठी महत्त्वाचं आहे.
तुमचे मुलगा इच्छुक आहे, काय त्याचं म्हणणं आहे आणि तुम्ही काय त्यांनी उमेदवारी मागितली पक्षाकडे?
आताच आमचे मित्र किशन जगताप यांनी सांगितलं, आम्ही 40 वर्ष जुने मित्र आहे. दोघांच्या मुलांनी त्या ठिकाणी तिकीट मागितलेलं आहे. आम्ही दोघं या ठिकाणी बसून चर्चा करणार आहे. आमच्या जी चर्चेतून काही नाही निघालं तर आमचा निर्णय एकनाथराव शिंदे साहेब घेणार.
नाही, एक एक शेवटचा प्रश्न. मित्रासाठी विधानसभेत तुम्ही मोठं त्याग केला होता, ते आता फेडण्याची वेळ आली.
कोणाची? मी यांच्यासाठी फेड नाही, यांनी फेडावं, पण यांच्या मुलांनी का फेडावं?
हा.
यांनी बघावं काय यांच्या मुलांना नगरसेवक करायचं होईल.
मी काय म्हणलो की त्या विषयावर आम्ही मित्र आहे, चर्चा करू. चर्चा करून आमच्या चर्चेतून काही सुटलं नाही तर Eknath Shinde साहेबांच्याकडून आमच्या दोघांचा प्रश्न ते सोडून देतील.
नक्कीच हे दोघांच्या मित्रांची चर्चा राजकारणात होते. गेल्या विधानसभा निवडणुकीत तनवाणी यांनी जयस्वाल यांच्यासाठी उमेदवारी अर्ज मागे घेतला होता. आता ती फेडण्याची वेळ आली आहे असं त्यांचं बोलण्यातून दिसतंय. त्यामुळे आता काय निर्णय होतो, मात्र हा निर्णय शेवटी Eknath Shinde यांच्यापर्यंत जाणार आणि Eknath Shinde काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार. मात्र या दोन मित्राची संभाजीनगरच्या राजकारणात पुन्हा एकदा चर्चा पाहायला मिळते. Mohsin Shaikh, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.